श्री स्वामी समर्थ जय शिवशंकर भगवान महादेवांच्या शिवपुराणांमध्ये असे काही उपाय सांगितलेले आहेत की जे उपाय करून आपण आपल्या सर्व समस्या दूर करू शकतो व श्री महादेवांची कृपा आपल्यावर होऊ शकते आपल्यावर कोणताही प्रकारची संकट येणार नाही हे उपाय केल्यामुळे महादेव आपल्यावर प्रसन्न होतात हे उपाय कोणते तर ते कसे करावे याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत भाताचे लेपन शिवपिंडीस करून पूजन केल्यास विविध नाश पावतात चंदन केशर कापूर, मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्त होते महादेवाला तांदूळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होते भगवान शंकराला दिवा ओवाळला तर ज्ञानाची प्राप्ती होते जर तुम्हाला शत्रूंनी त्रास दिला असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शक नसाल तर शमीपत्राला गंगाजलाने धुवून शिवलिंगावर अर्पण करावे यानंतर तेथे बसून नोम नमः शिवायचा एकशे आठ वेळा जप करावा असे म्हणतात की हा उपाय केल्याने मोठा शत्रू देखील तुमच्यापुढे झुकतो कुटुंबात कोणत्याही प्रकारची समस्या असल तर सोम प्रदोषाचा हा उपाय विशेष मानला जातो या अंतर्गत संध्याकाळी शिव मंदिरात जाऊन देशी तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा देशी तुपाच्या दिव्यांना कापसाच्या उभ्या वाती आणि तेलाच्या दिव्यांना लांब वाती असाव्यात प्रत्येक प्रदोषला हा उपाय करा यामुळे घरात शांतता कायम राही लग्न करायचे असेल तर करा हा उपाय शिवपुराणानुसार लग्न करू इच्छिणाया लोकांसाठी शिवपुराणात उपाय सांगितलेला आहे शिवपुराणानुसार अविवाहित व्यक्ति ने दररोज बेला फुलाने भगवान शंकरा पूजा के लिए इच्छा लवकर पूर्ण होते जुही फुलाने पूजन के कधी ही धन आणि धान्या कमतरता भासत नहीं सकाई शिवदर्शना पापक्षालन होते दुपारी शिवदर्शन के सप्तजन्मीच पाप दूर होते रात्री शिवदर्शन केल्यास अग्णित पुणेप्राप्ती होते दिवसातून तीन वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुहखातून मुक्त होतो अग्नीत पुण्यप्राप्ती होते शंकराजवळ साखर वा गुळ वाहिल्यास धनसंचय होतो आक रुईच गुलाबी फूल कधी खूप कठीण परिस्थितीत तुम्ही फसला असाल तुम्हाला खूप भीती वाटत असेल खूप वाईट होणार आहे किंवा तुम्हाला वाटतं असन तुमचा डावा डोळा फडफडतोय काहीतरी गडबड होणार आहे तेव्हा जे रुईचे गुलाबी फुल असते ते महादेवाच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर व्हावे आपली कितीही वाईट परिस्थिती असेल तर त्यातून मार्ग निघतो अनेकाच्या कुटुंब जीवनात अडचणी येतात अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून ते सोमप्रदोष व्रताला भगवान भोलेनाथांना अर्पण करावे असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनात शांती आणि प्रेम येते असे मानले जाते शिवाला जलाभिषेक केल्यास पापक्षय होतो रोज काळे उडीद वाहिल्यास सहा महिन्यात व्यधीपासून आराम मिळतो शिवमंदिर व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोगनाश होतो धी दूध तूप मध गोमूत्राने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्त होते वेगाने रोगनाश होतो शिवाला काळेतीय वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ होते पाण्यात काळेतीये मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात यामुळे अशुभता ही कमी होऊन शुभता प्राप्त होते व सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यात तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि कारच्या समस्येपासूनही आराम मिळतो तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळेल शुभ्र वस्त्र किंवा पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घायुष्य मिळते आणि मनोकामनाही पूर्ण होतात यासोबतच कामाच्या ठिकाणी यशही मिळते आणि नवीन संधीही मिळतात जो व्यक्ती खूप आजारी राहत असेल खूप परेशान झालेला असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावर सात बोर अर्पण करावे ते बोर आपल्यावरून उतरून शिवरात्रीच्या दिवशी दुपारी बारा वाजता शिवलिंगावर अर्पण करावे आपला रोग तीन महिन्यांत समाप्त होईल शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गायीच्या तुपानी भगवान शिवाला अभिषेक करावा दर सोमवारी मुठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापुरता लवकर होते शिवसहस्त्रनामसह तुपाचा अभिषेक केल्यास वंशविस्तार होतो शिवाला वीस कमळे वाहिल्यास एक हजार बिलवपत्र वाहिल्याचे पुण्य मिळते एक बिल्वपत्राचे झाड लावले तर एक कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्य मिळतं त्या बिल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहे तेवढ्या तीर्थक्षेत्राचे दर्शन घडते बेलाचे फूल आणि पान अर्पण केल्याने सुंदर आणि सुशील पत्नी मिळू शकते जाईजुईचे फूल अर्पण केल्याने घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाही से फूल अर्पण के महादेव सुयोग्य पुत्र प्रदान करता जो कुार करते प्राजक्तान फूला महादेवा की पूजा के सुखसंपत्ति मधे वृद्धि होते शमी वृक्षा पान अर्पण के मोक्ष प्राप्त होतो। चमेली फूल अर्पण के वाहन सुख प्राप्त होते जवस मिसुन शिवलिंगा अभिषेक के आनंद वढ़तो आ पितरान आशीर्वद ही त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मकतेत रूपांतर होते लग्न जमण्यात अडचणी येत असतील तर श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करा या उपायाने लवकरच लग्नाचे योग जुळून येऊ लागतात दुर्वा अर्पण करून महादेवाची पूजा केल्यास आयुष्य वाढते तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर श्रावणात दररोज सकाळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे कपिला गायीचे पंचगव्य व गंगाजलासह पहाटे पूजन केल्यास तीनशे पासष्ट कपिला गायी ब्राह्मणांना दान दिल्याचे पुणे मिळते रोज शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होतो उसाच्या रसाच्या अभिषेकाने संपूर्ण आनंद प्राप्त होतो साखर घातलेल्या दुधाच्या अभिषेकाने घरातील कलह दूर होतात गंधपुष्पासह श्रीफळ भिजवून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचे फळ मिळते शिवमंदिरात शोरशोपचारे पूजन केल्यास शंभर क्षम्य होतात जवस अर्पण केल्याने सुखामध्ये वृद्धी होते गहू अर्पण केल्याने आपत्य वृद्धी होते तल्लख बुद्धीसाठी साखर मिश्रित दूध महादेवाला अर्पण करावे ज्यांची तब्येत खराब आहे त्यांनी भगवान शिवाचा हा खास उपाय करावा यासाठी प्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी शिव मंदिरात जाऊन देवाला सुके खोबरे अर्पण करावे यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथाची प्रार्थना करा असे मानले जाते की हे उपाय केल्यास व्यक्तीचे आरोग्य सुधारते श्रावणात दररोज बेलाच्या बारा पानांवर ओम नम शिवाय लिहून ही पाने शिवलिंगावर अर्पण करा या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेत मंगळ असेल त्यांनी भौम प्रदोष करावा मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भौम प्रदोष म्हणतात लाल व पांढ्या रुईचे फुल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होऊ शकतो भगवान शंकराला विड्याचं एक पान वाहिलं तर भोग संपत्ती प्राप्त होते महादेवाला गंगेचे पाणी अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो जर शारीरिक रूपात एखादा मनुष्य कमजोर असेल तर त्याने गायीच्या शुद्ध तुपाने महादेवाला अभिषेक करावा या उपायाने शारीरिक कमजोरी दूर होऊ शकते अशा प्रकारे ही काही उपाय आहेत जे केल्यामुळे भगवान आपण आपल्या सर्व समस्या दूर करू शकतो व श्री महादेवांची कृपा आपल्यावर होऊ शकते आपल्यावर कोणताही प्रकारची संकट येणार नाही फक्त श्रद्धाने हे उपाय करा धन्यवाद